नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण 2 वर्ष टिकणारी चवीला खूपच मस्त आणि कुरकुरीत अशी नागलीची पौष्टिक बॉबी करणार आहोत. नागलीचे पापड तुम्ही आधी खूप खाल्ले असतील, पण अशा पद्धतीने एक वेळ नागलीची बॉबी करून बघा, खूपच मस्त कुरकुरीत होते, दुप्पट फुलते आणि अजिबातही तेलकट होत नाही. बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी 1 किलो नागली घेतली आहे. नागलीमध्ये खूप सारी धूळ आणि कचरा असतो, त्यामुळे नागली आपल्याला 5 ते 6 वेळा पाणी घालून स्वच्छ अशी धुवून घ्यायची असते. नागलीमध्ये पाणी घालून नागली छान चोळून चोळून धुवून घ्यायची. नागलीमधलं जे पाणी आहे ते खूप घाण निघते. जोपर्यंत याचं पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत ही नागली आपल्याला धुवून घ्यायची आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर 5 ते 6 वेळा ही नागली आपल्याला अशा पद्धतीने चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची. बघा, पहिल्यांदा एक वेळ धुतल्यानंतर नागलीमधलं किती गढूळ असं पाणी निघालं आहे. आता हे पाणी काढून टाकायचं आणि नंतर 5 ते 6 वेळा ही नागली स्वच्छ धुवून घ्यायची. तर बघा, 5 ते 6 वेळा ही नागली स्वच्छ धुवून घेतली. आता दुसरं स्वच्छ पाणी यामध्ये टाकायचं आहे. बघा, जोपर्यंत नागलीमधलं पाणी स्वच्छ होत नाही तोपर्यंत आपल्याला नागली धुवून घ्यायची. आता बघा, पाणी स्वच्छ आहे. आता ही नागली छान घोळून घोळून या चाळणीमध्ये काढायची आहे. नागलीमध्ये वाळूचे, रेतीचे बारीक असे खडे असतात आणि ते नागलीमध्ये जाऊ नये त्यासाठी अशा पद्धतीने घोळून घोळून ही नागली या चाळणीमध्ये काढून घ्यायची. तर बघा, सगळी नागली घोळून घोळून या चाळणीमध्ये काढून घेतली आणि बघा, वाळूचे बारीक जे खडे आहेत ते खाली राहिले आहेत. आता ही जी नागली आहे ही एका पातेल्यामध्ये किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये काढायची आणि आपली नागली व्यवस्थित बुडेल इतकं दुसरं स्वच्छ पाणी यामध्ये टाकायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवून एक दिवस आणि एक रात्रभर ही नागली आपण भिजत ठेवणार आहोत. तर बघा, पूर्ण 24 तास ही नागली भिजवून घेतली. आता नागलीमधलं जे पाणी आहे ते पाणी काढून टाकायचं आणि दुसऱ्या स्वच्छ पाण्याने नागली धुवून एका चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी काढायची आहे. तर बघा, नागली स्वच्छ धुवून या चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी काढली. नागलीमधलं पाणी पूर्णपणे निथळलं की आता एक सुती कापड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही नागली टाकायची आणि त्याच्यामध्ये नागली टाकून या कापडाची घट्ट अशी पुरचुंडी बांधून घ्यायची आहे. आता ही नागलीची पुरचुंडी एका पातेल्यामध्ये ठेवायची, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एका उबदार ठिकाणी रात्रभर हे भांडं असंच ठेवून द्यायचं आहे. तर बघा, रात्रभर ही नागलीची पुरचुंडी उबदार ठिकाणी ठेवलेली होती आणि तुम्ही आता इथे बघू शकता आपल्या नागलीला किती मस्त असे मोड आलेले आहेत. अशा पद्धतीने नागली सुती कापडामध्ये घट्ट बांधून ठेवली आणि एका उबदार ठिकाणी ठेवली ना की नागलीला मस्त असे मोड येतात, तुम्ही बघू शकता.
नागलीला मस्त भरपूर आणि लांब लांब असे मोड आलेले आहेत. आता ही नागली सुकवण्यासाठी एक सुती कापड घ्यायचा आणि सावलीमध्येच एक 3 ते 4 तास ही नागली सुकवून घ्यायची. नागली मस्त पातळसर अशी पसरवून घ्यायची आणि सावलीमध्येच ही नागली आपण सुकवणार आहोत. याला उन्हामध्ये अजिबात टाकायचं नाही. आणि त्यानंतर ही नागली गिरणीवरून दळून आणायची. तर बघा अशा पद्धतीने ही नागली इथे मी दळून आणली. आता हे नागलीचं जे पीठ आहे ते आपल्याला वस्त्रगाळ करायचं आहे, जेणेकरून नागलीचा जो कोंडा आहे, जी त्याची साले आहेत ती वर राहतात आणि खाली मस्त मऊसर असं पीठ पडते. त्यामुळे हे पीठ वस्त्रगाळ करणे आवश्यक आहे. तर बघा सगळं पीठ जे आहे इथे ते मी गाळून घेतलं. आता हा नागलीचा कोंडा काढून घेऊया. आणि आता खाली बघा नागलीचं मस्त मऊसूत असं पीठ तयार आहे. बघा हे पीठ अशा पद्धतीने वस्त्रगाळच करून घ्यायचं, म्हणजे मऊसूत असं पीठ तयार होते. आता बॉबी करण्यासाठी आपण हे पीठ मोजून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित समजते. तर इथे मी घट्ट दाबून असे 1.5 कप नागलीचं पीठ घेतलं आहे. आता 1.5 कप पिठाला आपल्याला 2 कप पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, पाणी मोजूनच घालायचं. आणि आता याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची. आपल्या पाण्याला मस्त दणदणीत अशी उकळी आली की आता यामध्ये अर्धी पळी तेल टाकायचं आहे. चवीनुसार मीठ. वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ थोडंसं कमीच घाला, कारण वाळल्यानंतर पदार्थ खारट होतात. त्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे, 2 चमचे पांढरे तीळ, छोट्या चमच्याने अर्धा चमचा हिंग घातला आहे आणि अर्धा चमचा पापडखार, 1 चमचा आपण यामध्ये लसणाची पेस्ट घालणार आहोत. लसूण पेस्टमुळे मस्त लसूणी फ्लेवरची बॉबी तयार होते. तुम्हाला जर लसूण आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल, पण लसूण घातल्यामुळे बॉबीला खूप छान अशी चव येते. सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करायच्या. पाण्याला छान दणदणीत उकळी आली की गॅसची फ्लेम स्लो करायची. आणि आता हे जे नागलीचं पीठ आहे हे चाळणीने चाळून या पाण्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या होत नाहीत. अशा पद्धतीने पीठ चाळून घातल्यामुळे या पिठामध्ये गुठळ्या होत नाहीत, त्यामुळे पीठ चाळूनच घालायचं. आता सगळं पीठ यामध्ये चाळून टाकल्यानंतर पीठ बघा अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं. गॅसची फ्लेम इथे स्लोच ठेवायची आहे आणि लाटण्याने या पिठाला अशा पद्धतीने छिद्र पाडून घ्यायची. लाटण्याने छिद्र पाडून घेतली की लाटण्याला लागलेलं पीठ काढून घ्यायचं. याच्यावरती झाकण ठेवून स्लो गॅसवर 5 मिनिटे हे पीठ अशाच पद्धतीने शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर आता झाकण काढून घेऊया आणि लाटण्याने हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या होत नाहीत. अशा पद्धतीने लाटण्याने पीठ घेरायचं, यामध्ये गुठळ्या वगैरे काहीही झाल्या नाही पाहिजे. बघा सगळं पीठ अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. लक्षात ठेवा इथे पाण्याचं जे प्रमाण आहे ते अगदी मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित शिजते आणि आपली बॉबीसुद्धा अगदी व्यवस्थित अशी तयार होते.
पीठ अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि स्लो फ्लेमवर 10 मिनिटे पीठ पुन्हा शिजू द्यायचं आहे. पीठ व्यवस्थित शिजलं म्हणजे बॉबीसुद्धा अगदी व्यवस्थित होते. तर झाकण ठेवून 10 मिनिटे पीठ शिजू देऊया. तर स्लो गॅसवरती 10 मिनिटे पीठ पुन्हा मी शिजवून घेतलं. सुरुवातीचे 5 मिनिटे आणि नंतर 10 मिनिटे म्हणजे टोटल 15 मिनिटे हे पीठ शिजवून घेतलं. पीठ शिजल्यानंतर पिठाला मस्त अशी चकाकी येते. पीठ थोडंसं थंड करून घ्यायचं. नंतर एका पॉलिथिनच्या पिशवीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे थोडंसं कोमट झालेलं जे पीठ आहे ते टाकायचं आहे. पीठ एकदम गरम असताना या पॉलिथिनच्या पिशवीमध्ये टाकू नका, पीठ थोडंसं कोमट करून घ्या. त्यानंतर सगळं पीठ या पॉलिथिनच्या पिशवीमध्ये टाकायचं आहे आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. साधारण एखाद मिनिट हे पीठ आपण मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने पीठ मळून घेतल्यामुळे यामध्ये जर एखादी थोडीशी बारीकशी गुठळी असेल तर तीसुद्धा निघून जाते आणि बॉबी करायला सोपी जाते. तर बघा, साधारण एखाद मिनिट हे पीठ इथे मी मळून घेतलं आणि बघा मस्त मऊसूत असं हे पीठ इथे तयार आहे. बॉबी करण्यासाठी इथे मी स्टीलचा साचा घेतला. त्याला ही जी झिगझॅगची प्लेट असते ती बसवून घ्यायची आणि साच्यामध्ये हे पीठ भरून घ्यायचं. आणि आता एका प्लॅस्टिकच्या पेपरवरती ही बॉबी आपण करून घेणार आहोत. बॉबी करण्यासाठी अशा पद्धतीने लांबसर अशा पट्ट्या करून घ्यायच्या. तुम्हाला हव्या तेवढ्या लांब या पट्ट्या तुम्ही करू शकता. बॉबी करण्यासाठी जर तुमच्याकडे उन्हाची व्यवस्था नसेल तर एक दिवस फॅनखाली ही बॉबी सुकून घ्यायची आणि नंतर एका टोपलीमध्ये भरून उन्हामध्ये ठेवू शकता. तर बघा, अशा पद्धतीने याच्या लांबसर पट्ट्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्या आवडीच्या आकारामध्ये ही बॉबी कट करायची. तर बघा, अशाच पद्धतीने सगळी बॉबी आपण करून घेणार आहोत. तर इथे बघा, सगळी जी बॉबी आहे ती मी करून घेतली. एवढ्या पिठामध्ये भरपूर अशी बॉबी तयार होते. 2 दिवस छान कडकडीत उन्हामध्ये ही बॉबी वाळवून घ्यायची. तर बघा, 2 दिवस उन्हामध्ये ही बॉबी मी वाळवून घेतली. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि भरपूर अशी बॉबी इथे झालेली आहे. अशा पद्धतीने नागलीची बॉबी करून आपण 2 वर्षासाठी स्टोअर करू शकतो. बॉबी तळण्यासाठी तेल छान कडकडीत असं गरम करून घ्या आणि तुम्ही बघू शकता बॉबी कढईमध्ये टाकल्याबरोबर अगदी दुप्पट फुलली आहे. ही बॉबी खूपच मस्त अशी होते, छान दुप्पट फुलते आणि तळण्यासाठी तेलसुद्धा खूपच कमी लागते. पोंग्यापेक्षाही मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत ही बॉबी होते. चवीला तर खूपच भन्नाट अशी लागते. घरातील लहान किंवा मोठे सगळेच आवडीने खातील. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.